विरेश्वराच्या पिंडीवर चांदीचे आच्छादन, प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न. पेशवेकालीन विरेश्वराच्या पिंडीवर चांदीचे आच्छादन प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. खोपोली बाजारपेठेतून ढोल ताशांच्या गजरात रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भजनी मंडळाने हरिनामाचा गजर केला. भजनाच्या तालावर महिलांनी ठेका धरला होता. वीरेश्वर मंदिराची स्थापना 1758 साली करण्यात आली. मंदिरातील पिंडीची झीज झाल्यामुळे वरची खोपोली ग्रामस्थांच्या सहकार्यातून पिंडीवर चांदीचे आच्छादन बसवण्यात आले. त्यानुसार आच्छादन प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाप्रसादासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री वीरेश्वर ग्रामस्थ मंडळाने यासाठी मोठी मेहनत घेतली. पेशवेकालीन वीरेश्वर मंदिराला पर्यटन दर्जा मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांनी सांगितले.
पेशवेकालीन खोपोलीतलं शिवमंदिर म्हणजे वीरेश्वर महाराज, हे वीरेश्वराचं मंदिर साधारणतः 1758 साली पेशवे काळामध्ये निर्माण झालं आणि तिथपासून आज तागायत अविरतपणे या मंदिराची सेवा हे ग्रामस्थ मंडळी वरची खोपोली नेहमी करत असतात. या सगळ्या सेवेमध्ये आता एक भर अशी पडली, इतक्या वर्षे ते पिंडीची झीज होत आलेली आहे, म्हणून मग चांदीचं आच्छादन हे आपण रांका ब्रदर्सकडनं करून घेतलं आणि त्या चांदीच्या आच्छादनासाठी आपल्या इथल्या एका भाविकाने जवळजवळ 7 लाख रुपयाची मदत त्याच्यामध्ये केलेली आहे. उरलेले पैसे विविध देणगीदार आणि ग्रामस्थ मंडळी यांनी पण भरपूर देणगी दिली. सकाळी भव्य मिरवणूक झाली. या चांदीच्या आच्छादनाचं दर्शन मंडळीने घेतलं आणि आता त्यांची संध्याकाळी प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. हा सोहळा भव्य दिव्य असा झाला. याला दुपारी मिरवणुकीने समाप्ती झाली आणि संध्याकाळी हा सोहळा झाल्यानंतर होम झाला आणि होमानंतर त्याची प्रतिष्ठापना झाली. तर असं एक इतिहास प्रसिद्ध जे मंदिर आहे याची नोंद सरकारी दप्तरामध्ये आहे आणि याचा विकास जेवढा करता येईल तेवढा आम्ही करतोय. शासनाकडे आता आम्ही याची मागणी करतोय की हे पर्यटन तीर्थक्षेत्रामध्ये याला अ दर्जा मिळावा याची मागणी करतोय. आम्ही आमदार साहेबांनाही विनंती केले आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनाही विरोध केले आणि सगळ्यांनी सहकार्य करायचं कबूल केलेलं आहे.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.